नमस्कार, आपलं बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बंजारा आरक्षण कृती समितीचा एल्गार मोर्चा, एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा गुंजला. आरक्षणार्थ बंजारा समाज बांधव रस्त्यावर. सविस्तर वृत्त बुलढाणा. राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट व सी पी अँड बरार प्रवेशमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यात यावे, यासाठी आज बंजारा आरक्षण कृती समितीने लक्षवेधी मोर्चा काढून जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. या काढण्यात आलेल्या एल्गार मोर्चात एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा गुंजला. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आले होते. त्यात बहुतांश मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानंतर आता बंजारा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाला आहे. जिल्हा अधिकारी कार्यालयावर सकल बंजारा समाजाच्या वतीनं हैदराबाद गॅझेटच्या आधारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गाचे आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. त्यासाठी मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी जिजामाता प्रेक्षकासमोर मान्यवरांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मोर्चा काढण्यात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आदिम लक्षणे असलेल्या मात्र राज्य शासनाने या समाजाला केंद्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्यासाठी न केलेल्या शिफारशीचे त्वरेने लागू करून अनेक वर्षापासून सामाजिक अन्याय सहन करत असलेल्या समाजाला न्याय देण्याच्या मागणीसाठी हजारो बंजारा समाज बांधव व भगिनींची उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाला आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्याच्या धर्तीवर हैदराबाद राजपत्राच्या आधारे तातडीने अनुसूचित जमातीचे प्रवर्गाचे आरक्षण देण्याची शिफारस राज्य शासनाने केंद्राकडे करावी, यासंबंधीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्य शासनाच्या प्रमुखांना देण्यात आली. यावेळी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
पंच्याहत्तर वर्षापूर्वीपासूनची मागणी होती की आम्हाला एस टीचं आरक्षण देण्यात यावं म्हणून, परंतु मधल्या काळामध्ये आम्ही काही आंदोलन केली नाही, आम्ही काही रस्त्यावर उतरलो नाही आणि काही समाज प्रबोधन बरंचसं झालं नाही. कुठे आम्ही एस टी मध्ये आहोत, कुठे एस सी मध्ये आहोत, परंतु या महाराष्ट्रामध्ये आम्ही व्हीजेएनटी मध्ये आहोत. तर आम्हाला समकक्ष आरक्षण, सगळ्यांच्या सोबत जसं आरक्षण आहे तसं आरक्षण, म्हणजे सगळ्या ठिकाणी एकच आरक्षण असलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि निश्चितपणे आम-, मागच्या दिवसांमध्ये जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी आम्ही याला डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं. डी नोटिफाय म्हणजे हा पुरावाच आहे तुम्ही आदिवासी असण्याचा. केंद्र शासनाने हा पुरावाच त्या ठिकाणी दिलेला आहे, परंतु ते त्या ठिकाणी आम्हाला जाहीर करण्यात आलं नाही आदिवासी म्हणून. आता महाराष्ट्र शासनाने जे हैदराबाद गॅझेट काढलं त्यात त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला गॅझेटनुसार आरक्षण मिळेल म्हणून. तर त्या गॅझेटमध्ये या बंजारा समाजाची नोंद ही प्रत्येक ठिकाणी आदिवासी समाज म्हणून आहे आणि ते आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.